आज माझ्या जन्मगावी कल्लीप्रिग येते शेतकऱ्याच्या चौदा मागण्यासाठी त्यामध्ये नऊ महाराष्ट्र शासनाकडनं सहा तालुका प्रशासनाकडनं या विषयावरती मी आत्ता अकरा वाजल्यापासून अमरण उपोषणास प्रारंभ करत आहेत माझं तालुक्यातील सर्व जनतेला माझं नम्र विनंती व कळकळीची विनंती आहे आपण सर्व शेतकरी बांधवांनी एकजूट होऊन माझ्या पाठीशी आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा हा माझं कळकळीची विनंती आहे हा लढा माझा एकट्याचा नाही आहे संपूर्ण तालुक्याचा आहे तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचा आहे आपण सर्व शेतकऱ्यांनी ही स्वतःची लढाई समजून आपण ही लढाई मोठी करावी मी शंभर टक्के जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही या लढाईतनं कुठल्याही शासनाचा बळी होणार नाही आणि शासनाचा जोपर्यंत तुमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत माघाण घेणार नाही हा मी तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना शब्द देतो माझा मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातील पोरगा आहे मला शेतकऱ्याबद्दल तळमळ आहे त्यामुळं मी लढतोय मला मोठ्या संख्येने सर्व शेतकरी बांधवांनी आशीर्वाद द्यावा आणि या लढाईत प्रत्येकाने त्या लढाईचा प्रसार प्रचार करावा त्या लढाई शासनापर्यंत आपण जे जे काही शासनाच्या सत्ताधाऱ्यांच्या संपर्कात असेल त्यांना सांगून त्या शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या करण्यासाठी पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी तालुकावासी शेतकऱ्यांनी सहकार्य करावा आणि तुम्ही सर्व शेतकरी एकजुट व्हा हे शासन कसं देत नाही मी शंभर टक्के आपण सर्व शेतकरी मिळून बघू आणि आपण जर एकजूट झालो तर या शासनाला शंभर टक्के आपल्या मागण्या मान्य कराव्याच लागेल माझी पहिली मागणी आहे म्हणजे सर्व अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट विधानसभेतील सर्व शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे ही सर्वात मोठी मागणी आहे त्यानंतर अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी पीक विमा मिळालाच पाहिजे तिसरी मागणी आमची जी अतिवृष्टी झाली आहे ती साडेआठ हजार रुपयेचं देणं करून शेतकऱ्यांची या शासनाने थट्टा केली आहे प्रति हेक्टरी कमीत कमी पन्नास हजार रुपये या शेतकऱ्यांना त्यांनी नुकसान भरपाई द्यायलाच पाहिजे आणि चौथी मागणी आहे जी अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांची काय करणारी आहे जी उजनी पाण्याने अक्कलकोट तालुक्यातील सर्व तलाव उजनी पाण्याने भरून देणे लाखो लिटर पाणी या भीमा नदीतून कर्नाटकामध्ये वाहून जातो ती पाणी जर आपल्या महाराष्ट्रात या पाईपलाईनद्वारे देगाव कारवाईच्या पाईपलाईनद्वारे आणि तिकडे कुरनूरच्या धरणाद्वारे जे पाणी बोरी नदी वगैरे तिथून सोडतो तिथं केनालद्वारे लिंक देऊन जर प्रत्येक तलावाला जोडलं तर प्रत्येक जोडल, शेतकरी अकोलकोट तालुक्यातील सुजलाम सुपलाम होईल ही चार मागण्या आणि त्यानंतर जे आपल्या इतर मागण्या आहेत त्यात अकोलकोट तालुक्यातील तरुणासाठी एम आय डी सी आणि उद्योगधंदा जर अकुलकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात ताल आलं तर जी बेरोजगारी झाली ती सर्व शेतकऱ्यांची रोजगार त्यांना शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार उपलब्ध होईल आणि वर्षभर वर काबाड कष्ट करूनही काही कारखानदार जहींद कारखाना गोकुळ कारखाना सिद्धेश्वर कारखाना मथश्री कारखाना या कारखान्यांनी अद्यापपर्यंत शेतकऱ्यांची बिल दिलं नाही ती बिल तात्काळ त्यांनी अदा करावी यासह मी दोन तीन दिवस व्हॉट्सअप ग्रुपच्या द्वारे ते पाठवलं तुम्ही पाहिलात आणि देगाव कालवा एक्सप्रेस नागोणसूर जिल्हा परिषदेला जोडण्यासह अन्य अनेक विषय चौदा विषयावरती मी आज अमरण उपोषण प्रारंभ करत आहोत माझं हात जोडून सर्व अक्कलपोट तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे सर्व शेतकरी बांधवांनो हा लढाई तुमचा आहे आपण हा लढा तुमच्या खांद्यावर घ्यावा या शासना शासनाला महाराष्ट्र शासनाला शासना प्रशासनाला गुडघे टेकवण्यासाठी आपण सर्व एकजोट होऊन त्यांना आपली शेतकऱ्यांची ताकद दाखवावी ही कळकळीची विनंती करून मी आज उपोषणाचा प्रारंभ करत आहेत आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझे पाठीशी राहो एवढं बोलून मी माझा आज छोटासा दोन शब्द संपवतो जय हिंद जय भारत